ब्लॅक सॉल्ट मीठ टाकायचा पनीर.
सॉफ्ट मांडला आईला.
काय करू नको. कांदा वाटाय प्रक्रिया चालू आहे तेलात.
ए फडक्यान धरती.
हो पळतय की पळतय काय नाही राहतय.
राहिलं त्याला.
कांदा वाटलाय मस्त पैकी. टोमॅटो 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 वड की टोमॅटो.
त्यात ते ताट घे किती.
तू तोंड बंद कर, टोमॅटो वर तू.
ए आण लवकर होत्यात.
इसला धर.
कांदा वासा भाजला की टोमॅटो टाकायचं बघा.
जिरं बारीक करून घेऊन आली उघड रे जरा.
लय नाही.
हे बघा पिशवी घालून बसला इथंच मधीच.
हे घे ते प्लेट घे पुसून.
बसली बघा इथं निवांत पळी टाकून.
असा कांदा एक दहा पंधरा मिनिट तर भाजल्याशिवाय पनीर नीट होत नसतं. त्यामुळं बघा ही असं भाजल्यावर काढायचं प्लेटमध्ये.
पाणी होत पहिला पाणी वतायचं आता आपण आणि कोथिंबीर आणि कांदा इथं मिक्स करायचा आपल्याला. आता चाललोय बघा आम्ही बारीक करायला. हे बघा अरे काय गेट लावून ठेवलंय सा. हे बघा मिक्सिंग करायला चालू केलंय आम्ही. हे बघा ताटात पुन्हा एकदा जाळ लावायचा प्रयत्न चालू आहे इथं, कारण आता इजलंय ना.
अहो त्याच मिस आहे की कांदा आहे त्यात.
कांदा पाहिजे.
खाली गेलं असं. काय झालं, पादलं लागा त्याला.
घाल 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 उडतो ए पाडशील मागाच्या गत. बस बस.
काढू का डवळून भगवत टाका लागला आता.
अच्छा तू कॅमेरा घे, कॅमेरा.
कॅमेरा घ्यायचा आहे रे, थांबा जरा, पैसे होती जरा. कॅमेरा पण घ्यायचा आणि ऍक्शन पण. आता आणलं आलं लसूण पेस्ट टाकले बघा.
पाणी पेत
दूधच.
नाही घेत आपला.
पाणी पितच नव्हतं, दूधच.
इथलं बसून माप काढायला.
सगळी रेसिपी फेक पनीर आणि ही म्हणायला लागलाय.
अच्छा एवढं जिरं आता कलवणात घाल तुझ्या.
बर चला. हे बघा जिरं टाकले आता मस्तपैकी. हे बघा गरम मसाला टाकायला लागला आता.
होय.
हे बघा आता किचन किंग मसाला आणलाय.
किचन बोलतीये.
सगळं टॉप मध्ये घालून करायचं असतो पनीर. तुम्ही का घातले का असलं काय? नुसतं टोमॅटो आणि कांदा घालून मोकळं होताय.
आम्ही भिकारी.
पनीर हे जे टोमॅटोची ग्रेव्ही ओतल्या वा टॉप मध्ये नियोजन असतं हो सगळं. पनीरची ग्रेव्ही ए हे जी टोमॅटोची.
फुल पोकेशन दाखवा.
पनीर पीस कटिंग चालू आहे बघा. ही लागली आलं लाल भडक झणझणीत. आ डावलो केस.
पाणी कुठं आहे रे?
बघा पनीरचा मसाला आणला मोठा पॅकिंग.
पनीर मसाला होता चालू आहे मोठं पैकी द्यायचो.
चुलीत घालू नको, साईडला टाकते.
खाली.
आता भगवतीचे अनेक पुढे वाटायलेत.
वाटते.
काहीच बटर मध्ये काहीच फरक नसतो.
हे बघा बटर आणले बघा. डुप्लिकेट सगळं. हे बघा
होय, मुंगळा बघ की, मुंगळा द्यायलाच का?
बटर, हा, काय म्हणतात बटर, पनीर मध्ये बटर.
खाल्लं नाही.
बटर.
बसलाय यो आचारी.
हे black salt.
Black salt मीठ टाकायचा पनीर.
सॉफ्ट मांडला आईला.
ओतून स्वच्छ धुवून घेऊन त्यात परत दही मिक्स करायचं आणि पनीर सगळं करायला लागला बसून इथं.
सोन्यानं हात धुतला मग
हे बघा राहिलेली सगळी ग्रेव्ही वताय चालू आहे.
हा?
दररोजच्या जेवणात का काळं मीठ वापरतोस काय?
होय, सैंधव आणि सैंधव असते दररोज ह्याच्यात.
जाऊ नकोस तू, साहेब.
वेगवेगळं मीटर सगळ्या ह्याच्यात वापरतोय काय?
सैंधव म्हणजे ते ह्याचं एक असतं या दगडा बसणं.
शंभर रुपये
हा, ते- ते
दगडात पण आमच्यात कोण खायना तसलं.
ते- हे म- मीठ लय लय घातक आहे, चांगलं नाही ते.
तसलं कसं काय ते?
आता खातोय ती दहा रुपये किलो.
चालेल.
कुठं काय जास्त नाही.
जिरं.
कडक मारतय जरा.
हं, कडक मारत नाही.
कोथमीर चिरून विषय संपलेला आहे कोथमीर. हे बघा कसा आहे कट.
ए, धर धर राखी दे.
लागलं नाही ना खाली?
हे बघा कसं आहे पनीरची पीस बीस टाकायचं चालू केलेलं आहे.
नाही, हे- हे झाल्यानंतर.
टॉप मध्ये घट्टमुट पण असतो हो. कसा आहे पीस?
कोणाचा आहे?
माझा आहे.
लय कदा कदा.
हे बघा पनीर आईला कसं आले रे.
चव.
अजय, प्रेम व्यवस्थित घे की वर घे की जरा.
गाणं घेते इथे.
पाणी पाणी घेऊन आलो वरनं बाई.
घट्ट मध्ये पनीर झालंय बघा आपलं. कसं आहे काढ जरा एक पनीवर. अरे वा कॅमेरा.
अजय.
हे बघा थोडं जरा घट्ट झाले त्यामुळे पाणी होतं चालू आहे.
हॅलो जरा बघ, हॅलो हॅलो.
बघ सगळं पाणी.
बघा कसं नियोजन.
कोथमीर यार करा.
घट्टमुट्ट पनीर म्हणते त्याला. पार्टी अशीच करायला लागते हो. डोळे गेलं म्हणते बघा येतो.
आजी त्यात म्हण.
हम्म, आता झाकून
कोथिंबीर टाकल्या मस्त पैकी याच्यावर.
झाक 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 आता.
झाकून ठेवा रे. पाच झालं वत की नीट दही बी घालून मस्त पैकी नियोजन असते. वाईस ठेव, वाईस ठेव.
त्यांची नावं रिमांड.
ती बघून घ्या शेवटचं. आता डायरेक्ट आपल्या पोटात जाणार आहे.
पोलीस तर सारखे तिकडे.
अहो, वापस मारा लागले हो.
सकाळी अनेक दिसते.
घट्टमुट्ट पनीर लागते बघा दावायला. हा कसं केलंय पनीर मला पण वाट.
तिकडे
हे बघा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे आकाश, हे बघा पनीर घट्टमुट कसं आलंय.
बघ. पाहिजे तसं.
विषय कशी काय लागली सगळी पाक इकडं. ए, कसा आहे पीस? बघा, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मस्त पैकी फुगून बसलेले आहे ताटबीट. मस्तपैकी जेवण झालेलं आहे.